नमो बुद्धाय मित्रांनो आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल मन, मन शांतीवर स्वागत आहे आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतः लिहिलेल्या भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत मित्रांनो मला आपणास सांगण्यास अत्यानंद होत आहे की काल आपण मुख्य भाग दोन यशस्वीपणे पूर्ण केला कालच्या वाचनात आपण पाहिले की शाक्य व कोलिय यांच्यातील युद्ध टळल्याची शुभ वार्ता जेव्हा गौतमांनी ऐकली तेव्हा त्यांना झाला पण अजूनही आपल्या समोरील सिद्धार्थ गौतमांनी ते, सिद्धार ते शोधण्यासाठी परिव्राजक राहूनच पुढील मार्गक्रमण करण्याचे ठरविले आज त्या पुढील भाग मुख्य भाग तिसरा नव्या प्रकाशाच्या शोधात त्यातील उपभाग एक भृु ऋषीच्या आश्रमात पण त्याआधी मित्रांनो आजचा प्रश्न प्रश्न आहे सिद्धार्थ गौतम आलार कालाम ऋषीकडे कोणते तत्वज्ञान शिकण्यासाठी गेले होते मित्रांनो उत्तर नक्की द्या आणि आता वाचनास सुरुवात करूया उपभाग एक भृगु ऋषीच्या आश्रमात इतर मार्गाचे अध्ययन करण्याच्या इच्छेने आलार कालाम यांची भेट घेण्यासाठी गौतमांनी राजगृह सोडले मार्गात त्यांनी भृग ऋषीचा आश्रम पाहिला व तो आतून पाहण्याच्या जिज्ञासेने त्यांनी आश्रमात प्रवेश केला सर्पण आणण्यासाठी बाहेर गेलेले आश्रमवासी ब्राह्मण हातात तपस्य करिता आवश्यक वस्तू जसे समिधा सर्पण फुले आणि कुशाचे गवत घेऊन नुकतेच परतले होते बुद्धिमान असलेले ते आश्रमवासी आपापल्या पर्णकुटीत न जाता ते गौतमांना पाहण्यासाठी जमा झाले आश्रमवासीयांच्या आदर सत्काराचा स्वीकार केल्यावर सिद्धार्थ गौतमांनी आश्रमातील गुरुजनांना आदरपूर्वक वंदन केले मुक्तीची इच्छा बाळगणाऱ्या त्या सुज्ञ सिद्धार्थांनी स्वर्ग प्राप्तीसाठी निरनिराळ्या प्रकारची तपस्या करणाऱ्या तपस्व्यांनी भरलेला तो आश्रम निरीक्षक निरीक्षणपूर्वक पाहिला त्या सौजन्यशील सौजन्यशील सिद्धार्थानी त्या पवित्र तपोवनात तपस्व्यांनी चालविलेल्या तपश्चर्याचे निरनिराळे प्रकार प्रथमच पाहिले त्यानंतर तपश्चर्याचे तंत्र आत्मसात असलेल्या ब्राह्मण भृग ऋषींनी त्यांना तपश्चर्याचे निरनिराळे सर्व प्रकार व त्यांची फळे समजावून सांगितले पाण्यातून उत्पन्न होणारे न शिजलेले अन्न कंदमुळे आणि फळे हेच पवित्र धर्मग्रंथात सांगितलेले साधू तपस्व्यांचे अन्न होय परंतु तपश्चर्याचे प्रकार मात्र भिन्न भिन्न असतात काही जण पक्षाप्रमाणे टिपून आपली गुजराण करतात तर काही जण हरणाप्रमाणे गवत खातात तर काही जण सर्पाप्रमाणे वायुभक्षी असतात जणू काय ते मुंग्यांची वारोळे झालेली आहेत दुसरे काही जण मह महत प्रयासाने दगड खाऊन आपली भूक भागवितात तर काही जण आपल्याच दातांनी भरडून धान्य खातात इतर काही जण दुसऱ्यांसाठी अन्न शिजविल्यावर जर काही उरले तरच ते स्वतःसाठी ठेवतात व त्यावरच निर्वाह करतात दुसरे काही जण आपल्या जटांना पाण्याने सतत भिजवीत ठेवून स्त्रोते गाऊन अग्नीला दोनदा अर्ध्य अर्पण करतात आणखी काही जण माशाप्रमा माशाप्रमाणे पाण्यात बुडी मारून राहतात त्यांच्या शरीराला कासवे ओरबडून खातात अशी तपश्चर्या काही काळ केल्यावर उच्च तपश्चर्याने स्वर्गप्राप्ती तर कमी प्रतीच्या मृत्यूनंतर पुन्हा मृत्यूलोक मिळतात तपश्चर्याचा दुःख मार्ग अनुसरल्यामुळे शेवटी त्यांना सुख प्राप्त होते ते असे म्हणतात की दुःख सहन करणे हेच पुण्याचे मूळ आहे हे ऐकल्यावर गौतम म्हणाले अशा प्रकारचा आश्रम मी आज प्रथमच पाहत आहे तुमचा हा तपश्चर्याचा नियमही मला समजलेला नाही त्यावेळी मी एवढेच यावेळी मी एवढेच म्हणू शकतो की ही आपली तपश्चर्या स्वर्गप्राप्तीसाठी आहे परंतु ऐहिक जीवनातील दुःखाचा विचार करावा व त्यावरील उपाय शोधून काढावा अशी माझी इच्छा आहे आपण मला जाण्याची अनुज्ञा द्या सांख्य तत्त्वज्ञानाचा अभ्यास करावा स्वतः समाधी मार्गाचे शिक्षण घ्यावे आणि माझा प्रश्न सोडविण्याच्या बाबतीत त्याची काही मदत होते किंवा काय ते पहावे अशी माझी इच्छा आहे याप्रमाणे निष्ठेने तपश्चर्ये गुंतलेले असताना आपण मला अशा प्रकारे आश्रय दिला व अत्यंतिक दया दाखविली परंतु आपणाला मला सोडून जावे लागणार आहे असा जेव्हा मी विचार करतो तेव्हा माझ्या आपण सोडताना मला मला जसे दुःख दुःख झाले होत आहे आहे या विषयावर ज्यांचे प्रभुत्व त्या आलारकाला मुनीकडे जाण्याची माझी इच्छा आहे त्यांचा निश्चय पाहून आश्रम प्रमुख भृगुषी म्हणाले राजपुत्रा तुमचे ध्येय हे खरोखरच शुराचे ध्येय आहे तुम्ही तरुण असले तरी स्वर्ग आणि मुक्ती यांचा तुलनात्मक संपूर्ण विचार करून तुम्ही मुक्तीचा मार्ग अवलंबिला आहे व ध्येयाने प्रेरित झालेले तुम्ही खरोखर शूर आहात तुम्ही जे सांगितले तेच जर तुमचे निश्चित उद्दिष्ट असेल तर तुम्ही ताबडतोब विंध्य जा आलार कालाम ऋषी तेथे राहत आहेत शाश्वत आनंदाचे पूर्ण ज्ञान त्यांनी मिळविले आहे त्यांच्याकडून तुम्हाला त्या मार्गाचे ज्ञान होईल परंतु माझी अशी कल्पना आहे की त्यांच्या सिद्धांताचा अभ्यास केल्यावर तुमचे उद्दिष्ट त्याच्याही आहे असे तुम्हाला दिसून येईल उपभाग साख्य तत्वज्ञानाचा अभ्यास ऋषीचा आश्रम ऋषीचा आश्रम सोडल्यावर गौतर गौतम आलारकाला मुनीचे वस्तीस्थान शोधण्यास निघाले आलार कालाम त्यावेळी वैशालीच राहत होते गौतम तेथे गेले वैशालीस पोहोचल्यावर ते त्यांच्या आश्रमात गेले आलार कालामांकडे जाऊन ते म्हणाले आपल्या सिद्धांताचा अभ्यास करण्याची माझी इच्छा आहे त्यावर आलार कालाम म्हणाले तुमचे स्वागत असो माझा सिद्धांत असा आहे की तुमच्यासारख्या बुद्धिमान माणसाला थोड्याच काळात त्याचे आकलन व ज्ञान होऊन तो आत्मसात करून घेता येईल आणि त्या ही ही। हे उच्चतम ज्ञान तुम्ही अगदी सुपात्र आहात मुनींचे हे शब्द ऐकून राजपुत्राला अत्यंत आनंद झाला आणि त्यांनी उत्तर दिले मी जरी अपरिपक्व असलो तरी आपण ही जी परिकाष काश्ट, पराकाष्टेची दयाशीलता माझ्यावर दाखवित आहात तिच्यामुळे मी सदोष असूनही निर्दोष झालो की काय असा मला भास होत आहे म्हणून आपला सिद्धांत काय आहे हे कृपा करून मला सांगाल का आलारकाला म्हणाले तुमचे शील तुमचा स्वभावाचा प्रामाणिकपणा आणि तुमचा दृढ निश्चय यांच्यामुळे मी इतका प्रभावित झालो आहे की तुमच्या पात्रतेची कसोटी पाहण्यासाठी तुमची कोणतीही पूर्वपरीक्षा घेण्याची आवश्यकता मला वाटत नाही हे उत्तम श्रोता आमची तत्वे ऐका नंतर त्यांनी गौतमाला सांख्य तत्त्वज्ञानाची तत्वे स्पष्ट करून सांगितली आपल्या प्रवचनाचा समारोप आलार कालाम म्हणाले गौतमा ही आमच्या तत्वज्ञानातील मूल तत्वे आहेत मी तुम्हाला ती सारांश स्वरूपाने सांगितली आहेत आलार कालामांनी केलेल्या अगदी स्पष्ट अशा विवरणामुळे गौतम आनंदित झाले मित्रांनो आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया वाचन आवडले असल्यास शेअर करायला विसरू नका तेरा मंगल, तेरा मंगल, तेरा मंगल होय सब का मंगल, सबका काम